ठीक आहे आता विरोधक आहेत ते त्यांचं काम करत आहेत आम्ही आमचं काम करतोय आता ऑपरेशन सिंदूर पंतप्रधानांनी आपल्या मिलिटरीने राबवलं त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे आणि मग जर बदला घेण्याचं काम जर आपल्या पंतप्रधान आणि मिलिटरीच्या मंडळीने जर केलं असेल तर उलट ह्या मंडळीने त्यांचे शुभेच्छा द्याय गरजेचं होतं परंतु जर विरोध नाही करणार तर विरोधक कसे असू शकतात ते त्यांचं काम करतील आम्ही आमचं काम करू भारत पाकिस्तान सामना पाहिजे ठीक आहे आता कोणी नाही कोणी काहीतरी म्हणतं आणि ते म्हणणं अरे काय तर ह्या अनुषंगाने आता संजय राऊत आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की कसं व्यक्तिमत्व आहे आणि काय आहे ते त्यामध्ये मला वाटतं आम्ही काय खोलामध्ये जाणार नाही परंतु आता जे आम्ही इकडे आलेलो आहे ते थोडस वेगळ्या कामाला आहे त्याबद्दल काय असेल तर विचार असा आहे संजय राऊत असं म्हणतात अजित पवारांना कुठेतरी आता लोकांना पाहिलं राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार म्हणणं बरोबर आहे आता संजय राऊत जर काय बोलला नाही तर मग उद्धव ठाकरे त्याला मला वाटत नाही तिथं ठेवतील असे त्याला बोलण्यासाठीच ठेवलेलं आहे दुसरं काय करताय तो काय पक्ष वाढवतोय काय करतोय किंवा काय असं मला एखादं उदाहरण द्या की बाबा त्यांनी पक्ष वाढवायचं काम केलंय पक्ष बुडवायचं काम त्याच्याकडे जे दिलेलं आहे ते तो चोखपणे करतोय त्याच्यामुळे त्याला ते बोलणंच आहे एकनाथ शिंदे सोबतचे लोक सर्व चुवा आहेत म्हणजे खालच्या भाषेत ते बोलत की सर्व लोक चुवा आहेत आणि त्यांनी मॅच बघण्याला सांगण्याचा काय अधिकार चुवा आहे का आणखीन काय हे आम्ही त्यावेळेला दाखवून दिलेलं आहे एकनाथ शिंदे साहेबांचा नाद कोणी करायचा नाही हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता वेगवेगळ्या वे उपमा काढल्याशिवाय बोलल्याशिवाय संजय राऊतांचा दिवस जात नाही आणि तुम्हालाही करमत नाही त्यांच्याशिवाय म्हणून हे त्याचं चालू आहे स्वागत केलं जाते काय सांगायला हे बघा आता मी इथं आलेलो आहे कार्यक्रमाला जे काय नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्याचं काम आमचं चालू आहे आणि ते काम आम्ही सरकारच्या माध्यमातून करतोय पंचनामे चालू आहेत पंचनामे झाल्यानंतर ते सुरू होतील कारण अतिवृष्टी ही कोणाच्या हातामध्ये काय राहिलेली नाही आहे तो नैसर्ग कधी काय करेल हे सांगू शकत नाही आता हे जे काय स्वागत केलेलं आहे ते आम्ही इथं आल्यानंतर मंत्री झाल्यानंतर पहिलीच वेळ इथं मी आलेलो आहे आणि त्याच्यामुळे आमच्या ताईने आमच्या जिल्हा प्रमुख या सगळ्याच मंडळींनी जे स्वागत केले ते केले त्याबद्दल काय दुमत नाही धनगर समाजाला आदिवासी मधून देऊ नये नाहीतर सत्ताधारी आमदार जे आहेत पाडवी ते सरकारमधून बाहेर पडतील असा इशारा त्यांनी दिलेला आहे आता प्रत्येकजण जण वेगवेगळ्या कारणाने बोलत असतो सरकारची जबाबदारी आहे आणि ते आमचे मुख्यमंत्री आमचे उपमुख्यमंत्री आणि आम्ही मंत्रिमंडळ आम्ही सगळे मंडळी ह्या काळजीमध्ये आहोत की कोणाचंही नुकसान न होता मग भले कुणबी समाजाचं असेल त्यांचं नुकसान न होता मराठ्यांना द्यावं आदिवासीचं नुकसान न होता धनगर समाज किंवा एक इतर समाज आहेत त्यांना द्यावं आम्हाला त्याबद्दल नाही आहे कुठल्याही समाजाच अडचण करून आम्हाला दुसऱ्याला देऊ नये हे आमचं म्हणतात विजेंद्र आव्हाड जे आहे ते मराठा आरक्षणा संदर्भात बोलत होते मात्र आता जे आहे त्यांचं शिबिर चालू आहे त्यामध्ये ते असं म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये सरकारने नाही ठीक आहे जितेंद्र आव्हाड काय बोलतोय किंवा काय करतो ह्याच्यापेक्षा जे पूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते अजून चालू आहे आणि आता जे काय देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवा जे काय सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅजेट आणि सातारा औन गॅजेट हे आता जे काय ते काढतायत त्यातून जे काय असेल ते आम्ही काही वेगळं सांगतो वेगळं मागतो अशातला भाग नाही आमची हीच मागणी आहे इतर कोणावरतीही अन्याय न होता हे मिळावं हे म्हणजे सरकारी एकत्र काम केलेलं त्यांनी ते असं म्हणतात प्रत्येकाचे मंत्रिमंडळातले सर्व मंत्री जे आहेत ते आका आहेत आणि देवेंद्र फडणवीस आकांचे आका आहेत पाहता नाही ठीक आहे तर काय आहे जेव्हा ते स्वतः होते मंत्रिमंडळात किंवा आमच्या सोबत त्यावेळेला त्यांना काही सुचलं नाही आहे आता बाहेर पडल्यानंतर जनतेला आकर्षित करून घेण्यासाठी किंवा लोकांना आपलंस करण्यासाठी तुम्हाला काय ना काहीतरी सांगण्यासाठी हे वक्तव्य काही ना काहीतरी करत असतात सगळ्याच वक्तव्यांकडे गांभीर्याने घ्यावं असं मला वाटत नाही आता हे मुळात आम्हाला काय माहिती ज्या वेळेला आम्ही टीव्हीला पेपरला जाहिराती सगळ्या कटआउट लावलेल्या पाहिल्यानंतर आम्हाला कळलं त्याचा कोणाला तेवढा उलगाडा झाला नाही परंतु हरकत नाही आहे शिवाजी महाराजांना जर पुष्प पुष्पांजली वाहत असतील तर वाईट काय चांगली बाब आहे ना की शिवाजी महाराजांना त्यांनी पुष्पांजली वाहिलेली आहे की त्यांनी इतर कोणाला ना वाहिलेली नाही विषय दोन तुमचे सहकारी आहे एक संजय गायकवाड आणि छगन भुजबळ संजय गायकवाड छगन मतात माहिती राग धरून बाहेर पड कशा पद्धती वक्तव्य लाद घालून बोलला काय मला नाही माहिती परंतु मोठा माणूस आहे आपले छगन भुजबळ साहेब जर असं बोलला असेल तर ते बोलू नये असं आम्ही त्यांना सांगू शकतो परंतु हे वादिवाद न करता हे आरक्षण संपायला पाहिजेत आता कुणबी समाजाची मंडई मला वाटतं हे आणणार आहेत मोर्चा मुंबईला आणत त्यांची तयारी चालू आहे आता हे ज्या अगोदर मराठा समाजाचा झाला मग नंतर आणखीन कुठल्या समाजाचा होतोय का माहिती नाही ह्याच्यापेक्षा जे काय आम्ही सरकार बसलेलो आहोत हे तुम्हाला देणारे बसलेलो आहोत घेणारे नाही आहे आणि त्यासाठी सगळ्या समाजाला समान न्याय हक्क देऊन आम्ही वादविवाद लावणार नाही आणि आम्ही योग्य रीतीने ह्या आरक्षणाला सामोरं जातो शेतकऱ्या जा आरक्षणाची मागणी एकीकडे मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे जी आर काढून मात्र दुसरीकडे आता ओबीसी समाजातले काही तरुण आहेत तरुण आहेत दुसरी आत्महत्या पाहायला मिळते दुसरीकडे महादेव कोळी प्रमाणपत्र द्यावं यासाठी मुलीला ते द्यावं म्हणून पालकांनी आत्महत्या केली विनायक महादेव कोळींचा भाग वेगळा हे आम्ही जाणू शकतो परंतु ओबीसीला आत्महत्या करण्याचं काय कारण येत नाही आहे कारण ऑलरेडी ओबीसीना आरक्षण मिळालेलं आहे दिलेलं आहे मग त्यांना नोकरीमध्ये आहे शिक्षणामध्ये आहे राजकारणामध्ये आहे सगळ्यामध्ये आहे की बाबा मराठ्यांनी जर कोणी केली तर आपण ते समजू शकतो की आम्हाला मिळतच नाही मिळणार आहे का नाही कधी होणार काय हा भाग आहे पण ओबीसीला ऑलरेडी दिलेला आहे आणि ते आरक्षण चालू आहे हा ज्या वेळेला तुमचं आरक्षण कमी होईल किंवा तुमच्यावर काही अन्य अत्याचार होईल त्यावेळेला एखादी आत्महत्या झाली किंवा काय तर आपण समजू शकतो पण आता ह्याला कारण काय हे शोधणं गरजेचं आहे की बाबा तुम्हाला कारण काय हे आत्महत्या करण्याचं ह्याचं पण असं आहे की छगन भुजबळ दोन दिवसांपूर्वी म्हणाले की आता आरक्षण बचावण्यासाठी बलिदान देण्याची वेळ आलेली आहे कुठंतरी त्यामुळे अशा आत्महत्या होतात का आणि छगन भुजबळांच्या विधानामुळे हे सगळं प्रत्येक असं नाही होणं व्हायला कुठल्याही समाजाचे असं होण्याचं आम्हाला वाटतं जसं आम्ही शेतकऱ्यांना आव्हान करतो की तुम्ही आत्महत्या करू नका काही नाही तरी मार्ग तोडगा काढू तसं आम्ही हा तोडगा काढायला बसलेलो आहोत की असं नाही की सरकार पळणार आहे त्यातनं तोडगा काढतोय म्हणून मागच्या वेळेला जे काय आम्ही एकनाथ शिंदेसाहेब सरकारमध्ये मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी काढला आता देवभाऊ त्याच्यामध्ये ते तोडगा काढतायत काहीतरी आम्ही करतोय ना असं नाही ना की स्वस्त बसलोय लक्ष देत नाही तुम्ही काही करा असं नाही आहे आता काही राजकीय लोकांनी एवढं टोकाला समाजाला नेता कामा नाही असं मला वाटतं शंभर टक्के आपलं म्हणणं योग्य आहे बरोबर आहे त्याबद्दल चुकीचं आहे असं आम्ही म्हणत नाही आहे परंतु आता काही समाजाच्या ह्याच्यावरती जर काही पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असतील तर ते बरोबर नाही असं आम्हाला वाटतं नाही मंदिर जे आहे जे भाविक जे आहेत शुल्क आहे ते आहे नाराजी व्यक्त नाही व्हीआयपी लोकांना लाईनीत उभं राहायला कंटाळा येतो ना मग त्यांनी पैसे भरावे त्यात काय मोठे नवल आहे जे सामान्य लोक आहेत ते बिचारे लाईनीमध्ये दे जातात येतात मग आमच्यासारखे व्हीआयपी लोकांना जर जलद पाहिजे आणि ते जर पाहिजे तर आम्ही पैसे भरले तर ता काय अर्थात सोलापूर का हे अरे खोल रे ते फक्त महापालिका निवडणुका आमचे आता नेते म्हणजे आमच्या सोबत आहेत ज्योतिताई असतील आमचे जिल्हा प्रमुख असतील आमचे भाई असतील आमचे आभंगराव आब असतील किंवा आमचे तालुका प्रमुख संपले हे सगळीच मंडई आज याच ठिकाणी आहेत म्हणजे आमची इच्छा आहे की जे वरती